तर नमस्कार सगळ्यांना. आता बघा दिवस मावळलाय, आता चालल्या अगरबत्ती लावायला तुळशीला आणि मी करायला लागली मस्तपैकी झणझणीत अशी अंडा बिर्याणी. मी माझं लग्न झालंय असं पहिल्यांदा अंडा बिर्याणी करायला लागली बघा. मी कधीच अंडा बिर्याणी केली नाही, पहिल्यांदाच करायला लागली. आणि कसं आहे, लग्नाच्या आधी तर मी केलीच नाही. मी लग्नाच्या आधी चिकन पण केलं नव्हतं, इथं आल्यावरच केलं. आणि अंडा बिर्याणीचा तर मग विषयच नाही. तर चला आपण अंडा बिर्याणी करायला सुरुवात करूया. मी अंडे शिजू घातले ते बघा. आता आपण कांदा, टमाटं, मस्तपैकी कोथिंबीर वगैरे चिरून त्याची भारी अशी पेस्ट तयार करूया, मसाला तयार करूया. चला तर झालं बघा, मस्तपैकी कोथिंबीर चिरून घेतली, कांदा टमाटं चिरून घेतलं ह्याच्यात मस्तपैकी असं उभं उभं छान लागतंय म्हणून बिर्याणीला टेस्ट येते. आणि हे तर बघा आता एका हातानं उघडणं मला, एका हातात कॅमेरा आहे. तर इथं बघा कांदा, लसूण, कोथिंबीर, खोबरं याची पेस्ट करून घेतली आहे बघा सगळ्याची. आता ही पेस्ट पण टाकायची, ही कांदा टमाटा पण, ही कोथिंबीर पण आणि मसाला पण आहेत आपल्यापाशी वेगवेगळं, ती पण टाकून आपल्याला बिर्याणी तयार करायची. इथं आपलं अंडं शिजत आले, शिजलेच, मी बंद केलं आहे गॅस. तर चला पुढं बघत राहा व्हिडिओ. तर मी इथं तांदूळ थोडा वेळ भिजत ठेवतं बघा, एक 15 मिनटं तरी ठेवतं. आता तांदूळ भिजले तर आता आपण थोडंसं तांदूळ शिजून पण घेऊया. चला, म्हणजे कसं आहे, एक 90-95% भात शिजला पाहिजे, बाकीचा भात बिर्याणीत शिजवायचा असतोय. तर चला आपण तांदूळ शिजवून घेऊया. इकडं तांदूळ शिजते तोवर आपण इकडं मसाला वगैरे भाजून घेऊया. झालं बघा मसाला मस्तपैकी भाजून अंडी ह्याच्यात टाकून सगळं ओकेमध्ये झालं मसाल्यासहित. आता मी काय केलं आहे, ह्याच्यात 5 अंडी ठेवले ती आणि ह्याच्यात 5 घेतले ती. आपल्याला लेअर लावायचा आहे. आता हे खालचा लेअर झाला, आता ह्याच्यात आपण भात पण टाकून घेऊया. इकडं बघा मी भात असा तयार केला आहे, हिरवा आणि लाल रंग टाकून. आता आपण त्याच्यात टाकून घेऊया. आता हे अजून वरून झाले बघा लेअर, खाली एक लेअर, वरून भात, परत आता एक लेअर, आता वरून अजून भात. तर झालं बघा सगळं टाकून. आता कोथिंबीर टाकली वरून. आता ह्याला थोडा वेळ आपण असंच वाफेवर एक 5-10 मिनटं असंच वाफेवर शिजू देऊया. आम्ही गॅस बंद करून घेतला मस्तपैकी. तर बिर्याणी तयार आहे आपली. तर कशी वाटली बिर्याणी नक्की कमेंट करून सांगा. चला तुम्हाला थोडा दाखवते.
झालं का?
अंडा बिर्याणी. तर अशा प्रकारे अंडा बिर्याणी तयार आहे.
खरंच बनवली ना अंडा बिर्याणी?
पहिल्यांदा केली आहे मम्मानं.
आता कसली व्हायला लागते काय माहिती, काच बनवली नाही, काच टेस्ट केली नाही.
पहिल्यांदाच केली आहे मीच ग.
हा, मी
चल आता तुला देते, तूच सांग कशी झाली हा?
पहिल्यांदा टेस्ट करून बघते.
चल तुला ताटात देते.
बरोबर.
चला खावा आता, खाऊन सांगा कसं लागतंय. ताटात तर लय भारी दिसायला लागली बाबा बिर्याणी. शिवानीच्या आवडीचा पदार्थ. खा आधी. खुशी तर झोपीच गेली बिर्याणीची वाट बघत बघत.
तिला वाटतं झाली म्हणा बिर्याणी.
तुला सांग कसं लागलं?
छान छान.
बाव्याच्या सारखीच लागते का वेगळं?
वेगळं असून त्याला लागतं.
लागतंय. बाव्यासारखे लागत नाही का? बाव्याची बिर्याणी असते तशी लागत नाही का? चिकन बिर्याणीसारखी वेगळी लागते का?
हे तर त्या दोन्हीपेक्षा हे छान लागते.
होय, बरं खा मग आता. चला मग, बिर्याणी तर आवडली. आता आम्ही थोड्या वेळानं खाताव आणि झोपताव.
मम्मा, आम्हाला झोप लागते म्हणून तू दिले.
हे तर झोपी गेली की आता तिला उठून
आता आम्ही रोज उशिरा जेवतो.
आता खुशीला उठवून जेवायला देऊ.
उठून जेवायला द्यायचं.
बरं खा मग तू. Bye bye.
Bye.